दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये हा सण वाघबारस म्हणून साजरा केला जातो. या सणाच्या आधी एक आठवडाभर लहान लहान मुलं गावामध्ये दारोदार फिरून धान्य गोळा करतात आणि वसुबारसेच्या दिवशी म्हणजेच वाघबारसेच्या दिवशी सर्वजण एकत्र येऊन त्याचा नैवेद्य बनवतात आणि देवाला नैवेद्य दाखवून तो नैवेद्य ग्रहण करतात. आमच्याही शाळेतील सर्व लहान लहान मुलं 8 दिवस गावामध्ये फिरून धान्य गोळा करत होती आणि मग आम्ही शाळेने त्यात सहभागी व्हायचं ठरवलं आणि वसुबारसीच्या दिवशी शाळेमध्येच वाघबारस करण्याचं नियोजन झालं आणि आमच्या या शाळेमध्ये ही बालगोपाळ ही वाघबारस साजरी करत आहेत. वेगवेगळे अनुभव ग्रहण करणे म्हणजेच शिकणे होय, अशी शिक्षणाची एक व्याख्या आहे. त्याप्रमाणे आज या ठिकाणी हे विद्यार्थी जीवन जगण्यासाठीचे अनुभव या निमित्ताने ग्रहण करत आहेत. यामध्ये सर्व मुलं सहभागी होतात. गरिबाची असो अगर श्रीमंताची असो, एकत्र येऊन सर्वजण हा सण साजरा करतात. यामध्ये कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. त्याचप्रमाणे यासाठी तयारी करताना लाकडं जमा करणं, गोवऱ्या जमा करणं, तीन दगडाची चूल बनवणं आणि त्या ठिकाणी लागणारे सगळे मसाले, पीठ, मीठ, मिरची, भाजीचं साहित्य हे सगळं गोळा करणे म्हणजे हे जे जीवन अनुभव मुलं घेतात ते अतिशय अनमोल आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या ताटामध्ये येणारं जे अन्न आहे हे जेव्हा आपल्या ताटात येतं तेव्हा त्याच्यामागे आपल्या आईवडिलांचे किती कष्ट असतात हेही यातून विद्यार्थी नक्कीच शिकतील. याशिवाय जे लोक उघड्यावर राहतात, पाल मांडून राहतात आणि अशाच प्रकारच्या तीन दगडाच्या चूल बनवून रोजचं आपलं स्वयंपाक करतात, जेवण करतात, तर तेही जीवन कसं जगत असतील त्याचा एक अनुभव या निमित्ताने हे विद्यार्थी या ठिकाणी घेत आहेत. या मग भाजी चिरणं असेल, तांदूळ निवडणं असेल, पीठ मळणं असेल, योग्य प्रमाणामध्ये हे सगळं त्या पदार्थ शिजवताना त्यामध्ये टाकणं असेल, पीठ मळणं, भाकरी लाटणं, ती योग्य प्रकारे भाजली जाणं, अशी कितीतरी लहान मोठी कौशल्य या ठिकाणी मुलं शिकतात. अगदी पहिली ते चौथीची सगळी मुलं आहेत आणि अगदी बघा ही मुलगी इथं दिसते कशी छानपैकी चपाती लाटताना ती तिची तिच्या ह्याच्यात मग्न झालेली, तिचं कशाकडे चित्त नाही, ती चपाती गोल कशी होईल याच्याकडे पूर्णपणे तिचं लक्ष आहे. आणि अशा प्रकारे हे मुलं हा जो अनुभव घेत आहेत ना, हा फार अनमोल आहे. आणि हे जे प्रत्यक्षात मिळालेले अनुभव जे आहेत, हे किती पुस्तकं वाचले तरी असे अनुभव घेता येत नाहीत, ते प्रात्यक्षिकामधूनच देता येतात. आता बघा, हा मुलगा कधी याने आयुष्यामध्ये घरात अशा प्रकारे चपातीला कधी बनवताना स्वतः बनवली नसेल, या ठिकाणी मात्र तो ही चपाती कशा पद्धतीने सराईतपणे या ठिकाणी उलटी पालटी करताना भाजताना दिसतोय. आणि त्याच्यामधून ते एक अनुभव घेतात, अनुभवाबरोबर आनंदही घेतात आणि खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची ही कौशल्य जर आपण त्यांना शिकवली तर ती मुलं नक्कीच चांगली बनतील. आणि हे अशा प्रकारे हा एक गोपालकालाच आहे, जसा श्रीकृष्णाने केला होता, सर्व मित्र एकत्र केले आणि जो गोपालकाला केला तसाच काहीसा हा प्रकार आहे याच्यामध्ये. आणि हे बनवल्यानंतर पुन्हा एकमेकाला आनंदानं खाऊ घालणं हेही तितकंच मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. आम्ही सर्व शिक्षक त्यात मोठ्या आनंदाने सहभागी झालो. आम्हालाही असं अशा प्रकारची वाघबारस बालपणी आम्ही केल्याचं आम्हाला आठवतं. पुन्हा एकदा आम्ही एक दिवसासाठी का असेना हे बालपण पुन्हा एकदा अनुभवलं. या विद्यार्थ्यांना आम्ही छानपैकी जिलेबी खाऊ घातली आणि असा हा वाघबारसेचा हा अतिशय उत्साहाचा सण या ठिकाणी मुलांनी साजरा केला. यामध्ये काही पालकही अधूनमधून येऊन ते मुलं काय करतात ते बघून जात होते आणि थोडं त्यांना मार्गदर्शन करत होते, मदत करत होते. मग आम्ही हे तयार झालेले सगळे पदार्थ आम्हीसुद्धा खाऊन पाहिले. खरोखर अतिशय छान छान असे प्रकार, कुणी शेवभाजी बनवली, कुणी बटाटा भाजी बनवली, एक पनीर घोटाळा म्हणून एक पदार्थ बनवला, कुणी भजे काढले, कुणी बेसनाचे धिरडे बनवले आणि जे काही आळशी होते त्यांनी मात्र मॅगी बनवली. अशा प्रकारचं एक अतिशय सुंदर असा अनुभव मुलांनी या ठिकाणी घेतला आणि मस्तपैकी आता आस्वाद घेत आहे सगळेजण असे एकत्र बसले छान छान मस्तपैकी शाळेच्या ग्राउंडमध्ये झाडाखाली बसून हा अनुभव ही जी मुलं आज यांनी इथं घेतला आहे हा आयुष्यामध्ये कधी ते विसरू शकत नाही.
एक नंबर, एक नंबर आला पनीर घोटाळा बरं का. यांचं बघू आपण. अरे काय बनवलंय, काय बनवलंय? हा, हे काय दीड आहे?
सार्थक साईडला होय.
अरे तू बस ना खाली, बस खाली. जेवला का तू? कसं काय चाललंय दीड? होय संध्या, तू जेवली का? हा, जेवण करून घेतो. भारी झालं बरं का, थोडं मीठ पाहिजे होता. अशा पद्धतीची चपाती तयार झालेली आहे. शिंदे सर ती टेस्ट करून बघताय, कशी आहे चपाती?
एक नंबर घ्या.
हम्म.
अरे, ही अशीच चपाती बनवा. बघा पनीर घोटाळा. हा हा एक नंबर, एक नंबर आला पनीर घोटाळा बरं का. आता तुमची शेवभाजी बघू कशी झाली हा. एक नंबर.
मुलं पहिल्यांदा भांडे घासते, आपल्याला ते बघायचं.
मग कर, सगळं काम जमलं पाहिजे असं. चला का तुम्ही तिकडे धुवा.
मुलांना.
हे पुरी तिकडं जा तुमचे धुवा, आपापले सगळं साफसफाई करा.